समजा 2024च्या या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीला बहुमत मिळालं तर Narendra Modi एवढ्या सहजासहजी देशाची सत्ता सोडतील का आणि सत्तेविना नरेंद्र मोदींचं काय होईल, अशी चर्चा सध्या राजकीय विश्लेषकांमध्ये सुरू आहे. लोकल टू ग्लोबल राजकीय विश्लेषक याचं विश्लेषण करत आहेत. परंतु नरेंद्र मोदींना जर सत्ता पाहिजे असेल आणि त्यांचं जर बहुमत नाही आलं तर मग शेवटचा पर्याय Narendra Modi कोणता वापरतील याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. मग हा पर्याय कोणता आहे नरेंद्र मोदींकडे याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि राजकीय वर्तुळामध्ये राजकीय विश्लेषक जे विश्लेषण करत आहेत त्या सगळ्यांचं विश्लेषण बघून आपण हा अंदाज काढतो आहोत. Narendra Modi शेवटचा पर्याय कोणता वापरतील? जर समजा Narendra Modi यांना बहुमत नाही मिळालं तर Narendra Modi हे पहिलं पत्र राष्ट्रपतींना देतील आणि त्यांना सांगतील की आमच्याकडे मेजॉरिटी आहे आणि आम्ही सरकार बनवणार आहोत. जरीही मेजॉरिटी Narendra Modi यांच्याकडे नसली तरीही Narendra Modi असं पत्र राष्ट्रपतींना देतील, राष्ट्रपती ते पत्र ॲक्सेप्ट करतील आणि Narendra Modi यांना 30 दिवस ते 40 दिवसाची मुदत दिली जाईल बहुमत सिद्ध करण्यासाठी. जर Narendra Modi यांनी पहिलं पत्र दिलं आणि राष्ट्रपतींनी ते ॲक्सेप्ट केलं आणि राष्ट्रपतींनी त्यांना बहुमत सिद्ध करण्यासाठी 30 ते 40 दिवसाची जर मुदत दिली तर Narendra Modi या 40 दिवसामध्ये काय काय करतील असा जर प्रश्न आपल्या मनामध्ये असेल तर याचं उत्तर देखील तुम्हाला माहिती आहे की Narendra Modi 30 ते 40 दिवसामध्ये काय करू शकतात. जरीही समजा इंडिया आघाडीकडे बहुमत असलं तरी इंडिया आघाडीनं ते पत्र क्विक राष्ट्रपतींना देणं गरजेचं आहे आणि राष्ट्रपतींची त्यांना मंजुरी देखील घेणं गरजेचं आहे की आमच्याकडे बहुमत आहे आणि आम्ही सरकार स्थापन करायला सिद्ध आहोत. परंतु यांच्यापूर्वीच Narendra Modi यांनी एखादं पत्र राष्ट्रपतींना दिलेलं असू शकतं आणि त्याची मंजुरी देखील राष्ट्रपतींकडून Narendra Modi यांनी घेतलेली असू शकते. जर त्यांना 30 ते 40 दिवसाची मुदत मिळालीच तर या 40 दिवसामध्ये मात्र Narendra Modi एक मोठी कयामत करतील आणि काँग्रेससह अनेक राजकीय छोटे मोठे जे पक्ष आहेत त्यांचे सगळ्यांचे खासदार फोडून ते आपल्या पक्षामध्ये देखील घेऊन येतील किंवा आपल्याला त्याचा पाठिंबा देखील मिळवू शकतील. कारण 40 दिवसाची मुदत म्हणजे प्रचंड मोठी मुदत आहे आणि या 40 दिवसामध्ये Narendra Modi साहेब हे वाटेल ते करतील. ते ED वापरतील, CBI वापरतील, कोर्ट वापरतील, सगळं सगळं काही वापरतील, सगळी यंत्रणा वापरतील आणि इंडिया आघाडीच्या सोबत असलेल्या घटक पक्षाचे खासदार सुरुवातीला ते फोडतील आणि त्यांचा पाठिंबा आपल्याला मिळवून घेतील आणि Narendra Modi पंतप्रधान होतील. परंतु Narendra Modi शेवटपर्यंत पंतप्रधान पदाची खुर्ची सोडणार नाहीत हे नक्की आहे. आणि म्हणून त्यांच्याच पक्षातल्या काही लोकांनी याचं विश्लेषण करत असतानाच हे सांगितलेलं आहे, जसं की यशवंत सिन्हा वगैरे आहेत, तर त्यांनी सांगितलेलं आहे की Narendra Modi हा शेवटचा पर्याय वापरतील की ते राष्ट्रपतींना पत्र देतील आणि आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही सरकार स्थापन करू शकतो असा दावा दाखल करतील आणि राष्ट्रपतींची त्यांना मंजुरी मिळतील असं त्यांच्याच पक्षातले लोक बोलत आहेत. जरीही त्यांना 300 पार किंवा 400 पार करता आलं नाही किंवा त्यांच्या 272 सीट नाही आल्या तरीही ते हा प्रयत्न करणार आहेत आणि जे काही खासदार आहेत इतर पक्षातले, छोट्या मोठ्या पक्षातले, ते खासदार सगळे फोडून ते स्वतःकडे घेणार आहेत या 40 दिवसामध्ये आणि ते या देशाचे पंतप्रधान देखील होतील असं विश्लेषण त्यांच्या पक्षातल्या लोकांकडून ऐकायला मिळतं आहे. अर्थातच त्यांना बहुमत मिळेल अथवा नाही मिळेल हा प्रश्न वेगळा आहे, परंतु Narendra Modi मात्र त्यांची खुर्ची सोडणार नाहीत असं म्हटलं जात आहे, कारण सत्तेविना ते राहू शकणार नाहीत. आणि म्हणून त्यांना जर सत्तेत राहायचं असेल तर त्यांना बहुमत मिळवणंही गरजेचं आहे आणि जर समजा बहुमत नाहीच मिळालं तर ते हा शेवटचा पर्याय देखील वापरतील असं राजकीय विश्लेषकांमध्ये चर्चा आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं? खरोखरच Narendra Modi सत्ता सोडायला तयार नाहीत किंवा सत्तेशिवाय त्यांची अवस्था काय होऊ शकते? आपलं विश्लेषण काय आहे नेमकं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.